चटर्की टीव्ही न्यूज मराठी मध्ये सर्वांचे समर्थ स्वागत पाहूया आजच्या मोदीजींनी दिल्ली जिंकली महाराष्ट्र हा जिंकूया राजाला समृद्ध कराया कमळ निवडून देऊया जट शहरामध्ये जट नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या विचाराला प्रभावित होऊन देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब राज्यमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अनेक पक्ष प्रवेश होत आहेत मागच्या दोन दिवसापूर्वी जत शहराच्या माजी नगराध्यक्षा माननीय शुभांगीताई बंडेनवार आणि अशोक बंडेनवार साहेब यांनी प्रवेश केल्याच्या नंतर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतून माननीय सागर जालिंदर पाटील विठ्ठल बाळाप्पा मासाळ प्रकाश राजू पवार सलीम रज्जाक शेख महेश रघुनाथ कोडब रोहित इराणा पाचंगे ज्ञानेश्वर धुमाळ सीताराम गणपती बाबर पुंडलिक अशोक भिसे जालिंदर बापू कोडक महादेव सुभाष काळे आकाश सुभाष काळे धनराज सुभाष काळे सुनील मच्छिंद्र चव्हाण गणेश गोरख काळे अप्पाू हरिबाग कोडक अंकुश घेणा वाघमारे प्रवीण मनोहर गाडे सागर रामचंद्र तोरणे अभिजित सिताराम बाबर रघुनाथ शंकर कोडक हरिबा बळवंत कोडक तात्यासू भानुदास कोडक मान्य पंकज समाधान कोडक गणेश नानासू कोडक सुभाष संजय कोडक अभिजित अशोक सेंडगे अशोक वसंत सलगर अर्चना अशोक सेंडगे सांगली जिल्हा प्रमुख महिला आघाडी सुवर्णा अशोक शेंडगे अशा सर्वांचा आणि त्यांच्या अनेक साथीदार आहेत प्रमुख सर्व त्यांचे पदाधिकारी बरेच पदाधिकारी तिथं सेना युवासेना प्रमुख सागरदाचा आहेत नंतर युवासेना शहरप्रमुख जत उप तालुकाप्रमुख शिवसेना जत शिवसैनिक औंडी शिवसैनिक जत शाखाप्रमुख औंडी असे अल्पसंख्य शिवसैनिक जे उभाटा गटाचे आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे या प्रवेशाच्या निमित्तानं डॉक्टर अडी साहेब माननीय अशोक भंडेनवार साहेब माननीय वशुभैया मोरे सरदार पाटील सुनील भैया मोठे सर्व शहरातील टीम आमची उपस्थित आहे आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या सर्व आमच्या नवीन सहकारी मित्रांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो मोदी दिल्ली जिंकली महाराष्ट्र हा जिंकूया राजाला समृद्ध कराया <laughs> এই চেকপয়েন্ট থেকে যে যে বড় আয়েন্স বড় পড়া আছে আমি ঠিক বের হই আমি आज आम्ही इतिहासामध्येच नोंद केली असं मला हरकत नाही कारण आपल्या जत्ता लोक्याला एक लाभलेलं मोठं नेतृत्व की ज्याला जनता विकास पत्र म्हणून समोर जाते त्या ते लाभलेलं नेतृत्व म्हणजे आपले आमदार साहेब माननीय गोपीजींनी पडेकर साहेब आम्हाला लय लोकांनी आज दोन तीन जर विचारले तुम्ही शिवसेना सोडून भाजपमध्ये काय चाललंय की तुम्हाला तिकीडी मिळणार आहे म्हणून चाललं आहे का तुम्हाला कुठल्या काय अपेक्षा येऊन चाललं तर मी जंत्र सांगू इच्छितो की कुठल्याही अपेक्षेसाठी नाही पण जतचा विकास जत तालुक्याचा विकास आणि जत शहराचा विकास फक्त साहेबच करू शकतात आणि भाजप पक्षच करू शकतोय म्हणून फक्त विकास व्हावा म्हणजे तो तालुक्याचा असेल शहराचा असेल वार्डाचा असेल आमच्या गल्लीचा असेल आणि आमचा स्वतःचा पण असेल पण तो विकास जर करायचा असेल तर एकमेव फक्त भाजपच पक्ष आहे म्हणून विकासाच्या दृष्टीनं पाऊल ठेवून आम्ही आम आज साथी, साथी, सर्व चाळीस ते बेचाळीस शिवसेनेचे लोक आम्ही आज प्रवेश केला आहे आणि साहेबांनी आम्हाला आज आपल्या आर्य डॉक्टर असतील बदनाथ साहेब असतील गोपी साहेब असतील भाई असतील सर्व भाजपचे मान्यवर असतील आजी माजी पदाधिकारी असतील सर्वांच्या साक्षीनं आज आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल आम्ही साहेबांचं आणि सर्व तुमच्या कमिटीचं आभार मानतो आणि जी जबाबदारी तुम्ही इथून पुढे आम्हाला बघू ती प्रामाणिकपणे जसं शिवाजी महाराजांची शिवाजी महाराजांच्या बरोबर तानाजीनं राबवली होती तसं सागर पाटील येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जी जबाबदारी तो प्रामाणिकपणे निष्ठावानपणे राबवली एवढी साक्षी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल ऐकन दाबायला विसरू नका